Suresh Dhas यांनी Beed पोलीस अधीक्षकांची भेट घेतलेली आहे. सरपंच santoshdeshmukh हत्या प्रकरणी पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्याशी त्यांनी चर्चा केली आहे. हत्या प्रकरणामध्ये सर्व आरोपींना तातडीनं अटक करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. पोलीस दलाबाबत जनतेने काही आक्षेप आहेत असं सुद्धा sureshdhas यांनी यावेळी म्हटलंय.
मी इथले लवकरात लवकर santoshdeshmukhचे मारेकरी पकडले जावेत. काही आपलं आणि जनतेचे काही पोलीस दलाच्या बाबतीत ऑब्जेक्शन आहे की ते एखाद्या पक्षाच्या मोठ्या कार्यकर्त्याच्या म्हणजे समर्थक असल्यासारखे वागताय आणि त्याच्यामुळं मला वाटतं या प्रकरणाचा आका पकडण्याला मदत व्हायला लागली, म्हणून आका जो आहे तो लवकरात लवकर पकडावा याच्यासाठी विनंती करायला इथे आलेलो आहोत.